आपण बघितलं असेल की भारतीय राज्यघटना ही आपल्या सर्वसामान्य नागरिकांना, विद्यार्थ्यांना कळावी ह्या भावनेतनं हे प्राध्यापक रमेश पतंगे, जे पद्मश्री आहेत, यांनी अनेक पुस्तकं घटनेवर लिहिली आहेत. त्यांच्याकडनं हे शालेय विद्यार्थ्यांसाठी म्हणून आपण पुस्तक करून घेतलेलं आहे. आपण बघितलं असेल की वसई विरारमधल्या बऱ्याच शाळांनी या स्पर्धा आम्ही आयोजित केलेल्या, विद्यार्थ्यांनी त्यामध्ये भाग घेतला. बऱ्याचशा शाळेच्या प्रिन्सिपलने आम्हाला सांगितलं की हा विषय जो आहे आम्ही पण आमच्या अभ्यासक्रमामध्ये आम्ही शिकवू अदर ऍक्टिव्हिटीजमध्ये, जेणेकरून ही घटना जी आहे ही नववी, दहावी, 11वी, 12वीच्या मुलांना जर पोचली तर खरी भारतीय राज्यघटना, त्यामध्ये असलेले कायदे आणि नियम हे मुलांना कळलं तर खरा सिविक सेन्स डेव्हलप होईल आणि एक चांगली सशक्त पिढी निर्माण होईल असं मला वाटते. त्यामुळे हा कार्यक्रम हा एक आगळा वेगळा असा कार्यक्रम झाला, पहिल्यांदाच झाला. ही भारतामध्ये कदाचित पहिल्यांदा ही राज्यघटनेवर आधारित असं शालेय पुस्तक बनवलेलं आहे. त्याला चांगलं प्रसिद्धी आपल्या प्रसिद्धी माध्यमाने दिलेली, त्याबद्दल तुम्हाला मी धन्यवाद देताना एकच सांगू इच्छितो की महाराष्ट्र शासन किंवा केंद्र शासन यांनीही याचा गांभीर्याने विचार करावा आणि राज्यघटना ही अभ्यासक्रमामध्ये यावी अशी आमची इच्छा आहे. आपल्याला धन्यवाद, नमस्कार.
We hereby are experiencing the spirit of freedom, which is the gift of our Constitution to us.